नमस्कार, मी आज तुम्हाला जी भाजी दाखवते ओळखली का तुम्ही? हा अल्कुल आहे, म्हणजे आम्ही कोकणात अल्कुल म्हणतो, पण इकडे मुंबईमध्ये याला नवलकोल म्हणतात. इंग्लिशमध्ये याला कोलराबी किंवा turnip cabbage म्हणतात किंवा जर्मन टर्निप पण म्हणतात. हा तसा कोबीसारखाच असतो, पण कोबीसारखी पानं नसतात त्याला. हा एकदम आतून एकसंध असतो. याची पानं जी वरती आहेत ना ती आपण सगळी काढून टाकतो. जर ही पानं कोवळी मिळाली ना तरी ह्याची पालेभाजी छान होते. आणि ही भाजी फक्त या सीझनमध्ये आपल्याला मिळते, कारण कोकणामध्ये भात कापणी वगैरे झाली म्हणजे साधारण दिवाळीनंतर ही भाजी लावली जाते आणि आता थंडीच्या दिवसात भरपूर प्रमाणात ही भाजी मिळते. आता ही पानं आहेत ना ही जून आहेत म्हणून आपण टाकून देतो आहोत. आता आपले हे दोन गड्डे साफ करून झालेत, पण हे कापायचे कसे दाखवते. आता याची साल ना थोडी जाड असते, म्हणजे जिथून जिथून हे देठ आलेत ना याला पानांचे, तिथे तिथे जाड असतं, ते आपल्याला काढून टाकायचं आहे. हे बघा, या प्रकारे आपण ही साल काढून टाकायची आहे. ही भाजी ना शरीराला खूप उपयुक्त असते. ह्या भाजीमध्ये कार्बोहायड्रेट्स आहेत, proteins, vitamin C, vitamin D, fibres, manganese, अनेक न्यूट्रिशनल कंपोनंट्स आहेत आणि अँटीऑक्सिडंट्सही आहेत. त्यामुळे रोगप्रतिकारक शक्ती वाढते. पोटॅशियमचं प्रमाण जास्त आहे, त्यामुळे बीपीवर नियंत्रण राहतं. ॲनिमियासाठीही हे खूप उपयुक्त आहेत आणि यातील बीटा कॅरोटीनमुळे डोळ्यांचे विकारही बरे होतात. पण सहसा ही भाजी खूप कमी खाल्ली जाते. कमी खाल्ली जाण्याचं कारण म्हणजे बऱ्याच जणांना ही भाजी कशी करायची तेही माहीत नाही आहे आणि ही सीझनल असल्यामुळे फक्त थंडीच्या सीझनमध्येच आता बाजारात दिसते. आता ही साल काढून झाली आहे ना, मग आपण आता ह्याला कापायचं आहे. हा जरा कडक असतं, म्हणजे मधला भाग असतो ना तो थोडासा कडक असतो, तर वरचा हा थोडासा कडक भाग कापून टाकायचा आणि नंतर आपण ज्या बटाट्याच्या फोडी करतो ना तशाच ह्याच्या फोडी करायच्या आहेत. या सीझनमध्ये पहिल्याच वेळेला मी ही भाजी आणली आहे, कारण याच्या आधी मला ही बाजारात दिसली नव्हती. आज दिसली, मी पटकन घेतली आणि ताजी ताजीच करायला घेतली आहे. पण जर आणून ठेवली फ्रीजमध्ये तर आठवडाभरही चांगली राहते. आता या प्रकारे आपण सगळी भाजी कापून घेऊया. आता आपली भाजी कापून झाली आहे. आता आपण फोडणी देऊया. फोडणीसाठी एक लहान कांदा घेतला आहे आणि एक टोमॅटो चिरून घेतला आहे आणि कोथिंबीर. ही भाजी आपण कुकरमध्ये करणार आहोत. तर मी एक कुकर गॅसवर ठेवला आहे, त्याच्यामध्ये 1 टेबलस्पून तेल टाकलं आहे.
आता तेल गरम झालं ना की मग आपण हा चिरलेला कांदा घालूया. आता कांदा आपल्याला थोडा परतायचा आहे तेलावर. आणि मी बाजारातून भाजी आणली त्याच्यानंतर चणा डाळ भिजत टाकली, ती काही भिजली नाही आहे, पण ठीक आहे. आता आपण कुकरमध्येच भाजी शिजत लावणार आहोत, तर त्यामुळे 2-3 शिट्यामध्ये चणा डाळ पण चांगली शिजून येईल. आणि हो, तुम्ही जर सुकी मच्छी खात असाल तर जवळा असतो ना, तो चणा डाळीऐवजी या भाजीमध्ये घालायचा, मग तर भाजी एकदम सुपर्ब होते. पण आज मंगळवार आहे आणि आमच्याकडे तसंही सुकी मच्छी खाल्ली जात नाही, म्हणून मी चणा डाळच वापरते. आता कांदा थोडासा परतला गेला आहे, आपण एक टोमॅटो टाकूया. टोमॅटो पण आपल्याला तेलावर थोडा नरम होईपर्यंत परतायचा आहे. आता टोमॅटो परतून झाला की आपण ह्यात थोडीशी कोथिंबीर टाकूया. या भाजीला ना कोबीसारखा वास असतो, त्यामुळे थोडीशी कोथिंबीर जर अशी फोडणीमध्ये घातली ना की खूप छान सुवास येतो. आता कांदा परतून झालेला आहे. आपण यामध्ये 1 चमचा मालवणी मसाला, अर्धा चमचा हळद आणि थोडासा हिंग घालूया, कारण आपण यात चणा डाळ पण वापरतो. हा मालवणी मसाला फोडणीमध्ये घातला ना, म्हणजे तेलावर परतला गेला की रंगही छान येतो. आता यामध्ये ही डाळ घालूया. ही चण्याची डाळ घातली आहे आणि डाळ घालून झाल्यानंतर मग आपण ही चिरलेली भाजी घालूया. आता सगळी भाजी घालून झाली की मग ही थोडं परतून घेऊया. आता तेलावर परतून झाली आहे. हे मी थोडंसं मालवणी वाटप घालते. हे आमच्याकडे फ्रीजमध्ये केलेलंच असतं, म्हणजे फ्रीझरमध्ये करून ठेवतो. कुठलीही भाजी करायची असेल तर 2 तास आधी काढून ठेवली की मग ते नॉर्मल टेम्परेचरला येतं. मग थोडंसं मालवणी वाटप घातलं आहे, अगदी 2 चमचे, आणि थोडंसं पाणी घालायचं आहे.
आणि चवीपुरतं मीठ घालूया आणि कुकरला झाकण लावून द्यायचं. पहा, कुकरला झाकण लावून आपण 3 शिट्ट्या काढूया. 3 शिट्ट्या झाल्या आहेत, गॅस बंद केला आहे आणि आता ह्याचं प्रेशर कमी झालं आहे. आपण उघडून पाहू. ही पहा, आपली भाजी अगदी छान झाली आहे. हे बघा, डाळ भिजवली नव्हती तरीसुद्धा छान शिजली आहे आणि भाजी पण चांगली शिजली आहे, म्हणजे जास्त गाळही झाला नाही आहे, अगदी परफेक्ट शिजली आहे. आपण डिशमध्ये काढून घेऊया. तुम्ही खाता की नाही ही भाजी, आणि जर खात असाल आणि कशी करता तेही कमेंट करून सांगा. ही आमची मालवणी पद्धत आहे आणि अतिशय सुंदर भाजी लागते ही. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.